नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. त्यामध्ये कालपर्यंत, परवापर्यंत आपले नॉमिनेशन फॉर्म घेण्याची मुदत होती. काल अर्जांची छाननी झालेली आहे. आता लवकरच येत्या 2 डिसेंबरला आपल्या नगरपालिकेच्यासाठी 28 नगरसेवक तसेच एक नगराध्यक्ष पदासाठी मतदान होणार आहे. तरी माझं सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. मतदान हे आपलं कर्तव्य तसेच अधिकार आहे. त्यामुळे मला विशेषतः आपल्या युवा वर्गाला सांगायचं आहे की आपल्या मताचा अधिकार आपण वापरावा. आपण मतदान न केल्यास आपल्याला विकासासंदर्भात किंवा इतर कुठल्याही विकासाच्या योजनांसंदर्भात विचारण्याचा हक्क राहत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपल्या मतदानाचा हक्क बजावून आपल्या पसंतीचे उमेदवार नगरपालिकेत पाठवावे, जेणेकरून Pachora नगर परिषदेचा विकास इथून पुढे अधिक जोमाने होईल आणि आपण एक योग्य नेतृत्व दिल्याचा आपल्याला देखील समाधान राहील. त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की आपण मतदान करावं. आज या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गोसे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी, कौटिल्य सर असतील, त्यांच्या संपूर्ण टीमने मतदान जनजागृतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. एक सुंदर पथनाट्य या ठिकाणी सादर केलं. मी त्यांच्या टीमचे Pachora नगर परिषदेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व मतदारांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण 2 डिसेंबरला मतदान करावं. धन्यवाद.